हे योगायोग नाही की तू हा व्हिडिओ पाहत आहेस. तुझ्या आत्म्यानेच तुला इथे आणलं आहे. आज स्वामी तुला एक विशेष संदेश देऊ इच्छितात. तू सध्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या वळणावर उभा आहेस. असं काही घडणार आहे जे तुझ्या खरी प्रगतीची पायाभरणी करेल. कठीण काळातही मनोधैर्य गमावू नको, कारण निराशा ही शक्ती आणि धैर्य दोन्ही हिसकावून घेते. विश्वास ठेव, स्वामी जाणतात तुझ्या भविष्यात काय लिहिलं आहे. ते तुला योग्य दिशेने नेतील, योग्य वेळी आशीर्वाद देतील. लक्षात ठेव, जरी सर्व परिस्थिती तुझ्या विरुद्ध वाटत असली तरी तू ठाम राहिलास तर काहीच तुझा मार्ग रोखू शकत नाही. तू अंधारातून चालत आलास, पण आता प्रकाशाचा काळ सुरू होत आहे. यावर्षी तुला मनशांती आणि अंतरंग शक्ती मिळेल. ती जपून ठेव, कारण एकदा जर तू प्रकाश हरवला तर सगळं काही विस्कळीत होऊ शकतं. स्वामी म्हणतात, नेहमी लक्षात ठेव, तू माझ्या दृष्टीने मौल्यवान आहेस. तुझं अस्तित्व पवित्र आहे. कितीही कठीण काळ असो, स्वतःला हरवू नको, कारण चमत्कार कोणत्याही क्षणी घडू शकतो. म्हणून श्रद्धा ठेव, प्रयत्न सुरू ठेव आणि मन शांत ठेव. स्वामी तुझं मार्गदर्शन करतील, योग्य वेळी तुझं जीवन फुलवतील. जर तुला वाटत असेल की हा संदेश तुलाच उद्देशून आला आहे, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि मनोमन म्हणा, जय स्वामी समर्थ.